आणि आताची सगळ्यात मोठी बातमी ती म्हणजे कर्जत जामखेडमधनं रोहित पवार 695 मतांनी पिछाडीवर आहेत. शरद पवार राष्ट्रवादी पक्षासाठी खूप मोठी ही बातमी म्हणावी लागेल आणि धक्का सुद्धा. कर्जत जामखेडमध्ये रोहित पवार विरुद्ध राम शिंदे असा सामना होता.
रिसोड मतदारसंघातनं एक मोठी बातमी, अमित झनक काँग्रेसचे आमदार विजयी झालेले आहेत. सलग तिसऱ्यांदा या मतदारसंघातनं त्यांनी विजय मिळवलाय, पण पराभव कुणाचा झालाय? माजी खासदार bhawna gawli यांचा. bhawna gawli विधान परिषदेच्या आमदार आहेत. तिवस्यातनं सुद्धा एक धक्कादायक निकाल, यशोमती ठाकूर यांचा सुद्धा पराभव झालाय. त्यामुळे चेहऱ्यांबद्दल आपण काँग्रेसच्या बोलत होतो, तर काँग्रेसचा आणखी एक बडा चेहरा यशोमती ठाकूर यांनाही पराभवाचा सामना करावा लागतोय.
विदर्भात जिथे काँग्रेसचा होल्ड तिथेच काँग्रेसला मोठे धक्के सहन करावे लागलेत. यशोमती ठाकूर यांचा पराभव. ऐरोलीमध्ये भाजपचे गणेश नाईक विजयी झालेत, 90,000 मतांची लीड.
सहाव्यांदा गणेश नाईक आमदार बनतायत. याआधी त्यांचा मतदारसंघ वेगळा होता, ते बेलापूरमधून निवडणूक लढवायचे. यावेळेला ऐरोलीमध्ये विजय चौगुलेंनी मोठं आव्हान गणेश नाईकांसमोर उभं केलेलं होतं, बंडखोरी केली होती. तिथे सिल्लोडमधनं अब्दुल सत्तार विजयी झालेले आहेत. त्यामुळे शिवसेनेला मोठा दिलासा अब्दुल सत्तार यांच्या विजयानंतर.
हे आता सगळे आकडे हळूहळू स्थिरावतायत आणि शेवटच्या काही फेऱ्यांमधले जे काही बाकी आहेत, आता jogeshwari मधनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे bala nar विजयी झालेत. 1522 मतांनी त्यांनी विजय मिळवलाय. मनीषा वायकर यांचा तिथे त्यांनी पराभव केलाय.
एक अगदी छोटासा ब्रेक आपण घेणार आहोत. मनीषा वायकर यांचा पराभव अर्थातच रवींद्र वायकरांसाठी धक्कादायक असेल. ते खासदार बनले आणि त्यानंतर अर्थातच त्यांच्या पत्नीला या मतदारसंघातनं तिकीट दिलं गेलं, परंतु मनीषा वायकर यांचा पराभव झालाय. उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षानं ही जागा जिंकलेली आहे.
एक छोटासा ब्रेक, लगेच परत येऊयात.